कोट्यवधी रुपये उलाढाल असलेल्या साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. सोसायटीच्या निवडणुकीमध्ये पॅनल रिंगणामध्ये उतरलंय. साई हनुमान जनसेवा पॅनलच्या वतीनं नारळ फोडून प्रचाराला सुरुवात झाली आहे. नवनाथ महाराज जागृत देवस्थान डोराळे या ठिकाणी उमेदवारांसह मतदार राजानं नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी विविध क्षेत्रामधील मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. व्यवसायामधनं जो संस्थेला नफा होईल त्यांना नफ्याचे वाटप सभासदांपर्यंत प्रामाणिकपणे कशा पद्धतीनं पोहोचवता येईल हे साई हनुमान जनसेवा पॅनलनं नेहमी पाहिलं आहे आणि नेहमी त्यांचं हे उद्दिष्ट असणार आहे. मागील 6 वर्षांमध्ये ज्या संचालक मंडळाने जो कारभार केला आहे त्यावरती सर्व सभासद नाराज आहेत. सभासदांच्या ठेवी आमच्या काळामध्ये 23 कोटीपर्यंत गेल्या होत्या. आत्ताच्या संचालक मंडळाच्या कारभारामुळे सभासदांनी ठेवी कमी करून 17 कोटींवरती आल्या आहेत. त्यामुळे सभासदांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. म्हणून साई हनुमान जनसेवा पॅनलच्या माध्यमामधून आम्ही सभासदांचे सर्व प्रश्न सोडवणार आहोत, असा विश्वास राजेंद्र जगताप यांनी व्यक्त केला.
नव्याने जे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आम्ही श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडे जे असणारे, जे येणारे श्री साई भक्त असतील त्यांना सेवा व सुविधा पुरवणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्याप्रमाणे ज्या सेवा व सुविधा पुरवत असताना ज्या व्यवसायाकडून जो संस्थेला जो नफा होईल त्या नफ्याची वाटप हे सभासदांपर्यंत कशी प्रामाणिकपणे पोहोचली जाईल हे आमचं पहिलं उद्दिष्ट असणार आहे. या संचालक मंडळींनी जे 6 वर्षाचा जो कारभार केलेला आहे त्या कारभारावर कुठलाही सभासद खुश नाही आहे. सर्व सभासद याच्यावर नाराजीच आहे. या 6 वर्षापूर्वी सभासदांना जे कर्जावर जे व्याजदर आकारणी जाते ती व्याजदराची आकारणी 8% व्याज आहे. ज्यावेळीस आमचं श्री हनुमान जनसेवा पॅनलची सत्ता असताना आम्ही सभासदांना 4% व्याजाप्रमाणे कर्जाची आकारणी केली होती. सभासदांच्या ज्या संस्थेकडे ठेवी होत्या त्या ठेवी 23 कोटीपर्यंत गेल्या होत्या आणि त्या ठेवीवर सभासदांना आम्ही 10.5% व्याज दिलं जातं. त्यामुळे सभासदांची संस्थेवर फार मोठा विश्वास निर्माण झालेला होता. आज या संचालक मंडळाच्या कारभारामुळं संस्थेचे जे सभासद आहेत त्यांनी ठेवी कमी करून त्या आज 17 ते 16 कोटीवर आलेल्या आहे. आणि जो ठेवीवर जो व्याज आकारणी असती ती सभासदाला फक्त 8% दिली जाते. त्यामुळं ज्या सभासदांचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे.
ज्यावेळेस आमच्याशी श्री साई हनुमान पॅनलची सत्ता आल्यानंतर आम्ही सभासदाला 50,000 कर्ज 10 लाखापर्यंत कर्ज केलं. त्या कर्जावर आम्ही 4% व्याजाने आकारणी करायचो. त्याप्रमाणे दिवाळीला जे शिधा वाटप असेल किंवा जे सप्रेम भेटवस्तू असेल, ही आमच्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत चालू झालेली. आम्ही
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, शिर्डी.